श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तर ते म्हणजे बघा महाशिवरात्र. आता महाशिवरात्र म्हटलं की आपल्या सर्वांनाच महादेवांची सेवा करायची असते, व्रत करायचे असते. पण या दिवशी महादेवांना आपण काही वस्तू अर्पण करणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. आणि त्या आपल्याला जर समजा आता ही वस्तू अर्पण केल्यानं आपल्याला या असा लाभ होणार आहे, याचा हा फायदा आहे, हे जर आपल्याला माहिती असेल ना तर तुम्हाला सांगते आपल्याला खूप आनंद आणि समाधान आणि आपला विश्वास खूप जास्त घट्ट होतो. आणि म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की भोलेनाथांना काळी मिरी वाहिल्यानं नेमकं काय होतं, तर याचबद्दल आपण जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असताल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. महाशिवरात्रीच्या दिवशी बघा आपल्याला काळी मिरी अर्पण करायची आहे. आता महाशिवरात्री फक्त एक सण नाही हो, शिवशक्ती जागृत होण्याची रात्र मानली जाते. आता बघा हा जो घराच्या आर्थिक स्थितीवर, मानसिक शांततेवर आणि आयुष्यातील अडथळ्यावर खूप खोलवर याचा परिणाम होतो. आणि तो उपाय म्हणजे आपल्याला महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगावर काळी मिळी मिरी अर्पण करणे. आता अनेक लोक विचारतात की इतकी साधी गोष्ट जशी की काळी मिरी शिवलिंगावर अर्पण केल्यानं खरंच काही खरं फरक पडतो का, असं आपल्याला वाटतं. बरं, सगळ्यांनाच वाटतं, पण प्रत्येक वस्तूला ज्याचं त्याचं एक ठरलेलं महत्त्व आहे बघा, एक ऊर्जा आहे. काळी मिरी ही उष्ण आणि तीक्ष्ण ऊर्जा असलेली वस्तू मानली जाते, जी नकारात्मकता तोडण्याचे काम करते आणि शिवलिंग हे स्वतः ब्रह्मांडातील शक्तीचे केंद्र मानले जाते. त्यामुळे या दोन गोष्टी एकत्र आल्यावर परिणाम दिसू लागतातच. आजच्या काळात अनेक घरांमध्ये पैसा येतो पण टिकत नाही. कमावलेले पैसा घरात आला की बाहेर जाण्याचा रस्ता लगेच चालू होतो. अचानक आजारपण, अचानक काहीतरी विघ्न येणं, अडचणी निर्माण होणं. मग हा आपल्या घरात आलेला पैसा स्थिर कुठं राहतोय? मग आपली प्रगती होत नाही, मग काहीतरी कुणीतरी केल्यासारखं वाटतं आपल्याला, आपल्या कुटुंबाला. मग याच सगळ्यांवर उपाय म्हणून आपल्याला काळी मिरीचा उपाय करायचा आहे. खूप प्रभावी आहे बरं, पण उपाय करण्याच्या आधी मनात विश्वास असू द्या. नकारात्मकतेने हा उपाय करू नका. मनामध्ये कुठलाही किंतु परंतु ठेवू नका. करायचा असेल तर विश्वासाने उपाय करा, नाही तर करू नका. कारण की जर मनात किंतु परंतु ठेवला तर त्याचा लाभही मिळणार नाही. त्यापेक्षा मग उपाय नाही केलेलाच बरा.
जेव्हा मन शांत होतं तेव्हाच योग्य निर्णय घेतले जातात आणि तेच निर्णय पुढे जाऊन आपली प्रगती करतात. आता काळी मिरी अर्पण केल्यानं नेमका काय परिणाम दिसतो? काळी मिरी शिवलिंगावर अर्पण केल्यावर पहिला परिणाम जो लोक अनुभवतात तो म्हणजे घरातली जड ऊर्जा कमी होऊ लागते. कारण प्रत्येक घरात काही आठवणी, काही शब्द, काही घटना अशा असतात ज्या नकारात्मकता निर्माण करतात आणि या नकारात्मकतेचाच परिणाम आपल्या कुटुंबाची प्रगती होत नाही, माणसांच्या विचारांवर होतो. आता काळी मिरी ही तीक्ष्ण असल्यामुळे या नकारात्मक कंपन तोडण्याचं काम करते. दुसरं म्हणजे आर्थिक अडचणी. सगळ्या गोष्टीचं सोंग घेता येऊ शकतं पण पैशाचं नाही रे बाबा सोंग घेता येऊ शकत. तर मग पैसे तर पाहिजेत ना. मग आपण तर कमवतो, आपण तर कष्ट करतो, पण या कष्टाला सुद्धा नशिबाची साथ पाहिजे, अध्यात्माची सुद्धा जोड पाहिजे आणि अध्यात्माला थोडीशी उपायांची सुद्धा जोड पाहिजे. कारण जेव्हा बघा नकारात्मकता कमी होते तेव्हा संधी आपोआप दिसू लागतात, धनवृद्धी होते, आर्थिक अडचणींचा परिणाम सुद्धा कमी होतो. आता नजर दोषाचा प्रभाव कमी होतो. अनेक वेळा घरातील व्यक्तींची प्रगती कोणाला तरी सहन होत नाही बघा आणि नकळत किंवा जाणून बुजून वाईट नजर लागते, ज्यामुळे थकवा, आळस, कामात मन न लागणे, सतत चिडचिड अशी लक्षणे दिसतात. काळी मिरी अर्पण केल्याने हा प्रभाव हळूहळू कमी होतो. आता चौथा आणि महत्त्वाचा परिणाम म्हणजे जर कुणी काही बाधा केली असेल, म्हणजेच नकारात्मक हेतूने काही केले असेल तर त्याचा प्रभाव कमी होण्यास सुरुवात होते. कारण शिवलिंगावर अर्पण केलेली प्रत्येक गोष्ट थेट शिवशक्तीपर्यंत आपल्याला पोहोचते आणि शिवशक्ती ही नाश करणारी नाही तर शुद्ध करणारी शक्ती आहे. म्हणून बघा आपल्याला आणि सगळ्यात महत्त्वाचा परिणाम आपल्या कुटुंबावर सुद्धा होतो बरं. घरातील प्रत्येक व्यक्तीच्या प्रगतीचे मार्ग मोकळे होतात. मग शिक्षण असू द्या, नोकरी असू द्या, व्यवसाय असू द्या, अडकलेले कामं असू द्या, एखादं हातात घेतलेलं काम असेल ते सुद्धा चमत्कारासारखं पुढं होत जाईल. जीवनातल्या अडचणी म्हणजे आपल्याला असं वाटेल की काहीतरी चमत्कार झालाय. महाशिवरात्रीला शिवलिंगावर काळी मिरी अर्पण करण्याची सुद्धा पद्धत आहे बरं, नाहीतर कुठंतरी ऐकल्यान चला घेतल्यान दिल्या टाकून असं नाही. आता आपण सर्वात महत्त्वाच्या मुद्द्याकडे वळूयात, तो म्हणजे बघा कोणताही उपाय पूर्ण ऐकायचा, त्याचा आपण थोडासा विचार करायचा, आपल्या मनाला पटतंय का, आणि नंतर तो अगदी शास्त्रशुद्ध पद्धतीने मात्र उपाय करायचा बरं, आणि विश्वासाने. आता काळी मिरी अर्पण करण्याची पद्धत समजून घेणं सुद्धा तितकंच गरजेचं आहे. सर्वात आधी लक्षात घ्या, उपाय कोणत्याही भीतीनं करू नका. कुणीतरी म्हणलंय कुणाची तरी बरोबरी करायची, हेव्या देव्याने तर काहीच करायचं नाही. अध्यात्म मी तर म्हणाल देवाला हातसुद्धा जोडू नका कुणीतरी करतंय म्हणून. जेव्हा तुमच्या या अंतर्मनाला वाटेल देवाचं दर्शन घ्यावा तेव्हाच घ्या.
महाशिवरात्री दोन हजार सव्वीस ही पंधरा फेब्रुवारी रविवारी या दिवशी आहे आणि या दिवशी संध्याकाळनंतर विशेष रात्री शिवपूजेचे महत्त्व जास्त आहे. तरीसुद्धा ज्यांना रात्री शक्य नसेल त्यांनी सकाळी सूर्योदयानंतर हा उपाय केला तरीसुद्धा चालतोय, काहीच हरकत नाही. पण उपाय करण्यापूर्वी शक्य असेल तर स्नान करा, स्वच्छ कपडे परिधान करा आणि मनात कोणताही राग, द्वेष म्हणजे नकारात्मकता होईल का खरं असं मनात ठेवू नका. म्हणजे बघा, आपण जे काही विचार करतो ना तेच आपल्या कृतीमध्ये पण उतरतं बघा. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे फक्त विश्वास आणि श्रद्धा पाहिजे बघा. करणारच महादेव आपलं चांगलं एवढंच विश्वास ठेवा. श्रद्धा सातत्य लागतं तरी पहिली म्हणजे काळी मिरी शक्यतो साबूत असावी, अर्धी तुकडा वगैरे झालेली अशी घेऊ नका, स्वच्छ असावी. पाणी किंवा गंगाजल. तिसरी म्हणजे शिवलिंग, एक छोटासा दिवा किंवा अगरबत्ती. काळी मिरी वापरायची हा प्रश्न खूप लोक विचारतात. यासाठी तीन पद्धती सांगितल्या जातात. पहिली पद्धत म्हणजे अकरा काळी मिरी, दुसरी पद्धत म्हणजे एकवीस काळी मिरी आणि तिसरी पद्धत म्हणजे एकशे आठ काळी मिरी. मोजून घ्या बरं, अगदी ताटामध्ये काढूनच ठेवायच्यात आपल्याला या वस्तू. जे काही अर्पण करायचंय ते ताटामध्ये एकवीस, अकरा, एकशे आठ असं आपल्याला बाजूला बाजूलाच काढून ठेवायचं आहे. अगदी महाशिवरात्रीच्या आदल्या दिवशीच आपल्याला ही पूर्वतयारी करून घ्यायची आहे बघा. आता हा उपाय कसा करायचा तर आधी शिवलिंगावर थोडंसं पाणी किंवा गंगाजल अर्पण करा. नंतर काळी मिरी आपल्या हातात घ्या, डोळे बंद करा, मनात एकच संकल्प ठेवा की माझ्या घरातील नकारात्मकता, विघ्न, अडचणी, आर्थिक ज्या काही समस्या येतात त्या दूर होऊ द्या, कुटुंबाची प्रगती थांबली आहे ते सुद्धा दूर होऊ द्या आणि माझ्या कुटुंबाची प्रगती होऊ द्या. आणि मी जे काही समजा कष्ट करते त्या कष्टाला नशिबाची साथ मिळू द्या, अशी आपल्याला प्रार्थना करायची आहे. आता काळी मिरी शिवलिंगावर अर्पण करताना मनात किंवा हळू आवाजात ओम नमः शिवाय किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम हा मंत्र म्हणायचा आहे. घाई करू नका, शांतपणे म्हणा. जितकी शांतता तितका परिणाम सखोल खोलवर होतो. आता सगळ्या काळी मिरी अर्पण झाल्यानंतर दिवा लावा, अगरबत्ती लावा, दोन मिनिटं शांत थांबा, काहीच मागायचं नाही, फक्त शिवलिंगाकडे एकटक बघायचं. तेव्हा ही जी ऊर्जा आहे ना ती स्थिर होते, मन शांत होतं. मग हा उपाय कुणीही करू शकते, अगदी तुमच्या मुलांना करायला उद्या, पतीला करू द्या, तुम्ही स्वतः करा, घरातील कोणतेही वयोवृद्ध व्यक्ती असू द्या त्यांनी सुद्धा केला तरी सुद्धा चालतो. असे कोणताच म्हणजे अट नाही की तुम्ही करायला चालत नाही. हा, सुतक असेल, मासिक पाळीची अडचण असेल अशा वेळेस करू नका. मग तुम्ही समजा महाशिवरात्रीला तुम्हाला हा उपाय करणं नाही झाला तर महिन्याला सुद्धा शिवरात्र येते, त्या शिवरात्रीच्या दिवशी तुम्ही हा उपाय केला तरी सुद्धा चालेल. याच पद्धतीने याच नियमाने करायचं आहे. पण मग आता मासिक पाळीची अडचण असेल, सुतक असेल, तिथे आपण काहीच करू शकत नाही.
पहिला नियम म्हणजे हा उपाय करताना मनात शंका ठेवू नका, कारण शंका हीच सर्वात मोठी अडचण आहे बरं जीवनामधली. सध्याच्या तर कलियुगात शंकाच खूप आहेत. दुसरा नियम, उपाय केल्यानंतर लगेच परिणाम अपेक्षित ठेवू नका, कारण जादू नाही तर एक ऊर्जा प्रक्रिया आहे. तिसरा म्हणजे उपाय केल्यानंतर कोणालाही सांगायचं नाही. आपण तर आधीच बँड लावतो की मी उपाय करणार आहे, असं तर करू नका. कारण की प्रत्येकाची दृष्टी जी असते ना ती आपल्यासारखी स्वच्छ असेल असं नसतं, आणि मग तिथेच तर होतं नजर दोषचं जर झालं तर मग काय करणार आपण. उपाय करताना मनात भीती ठेवू नका, वाईट विचार करू नका. विचारांचे परिणाम उलट होऊ शकतात, त्यामुळे उपाय करताना सकारात्मक भावना ठेवा, खूप महत्त्वाचं आहे. अगदी असाच भाव ठेवा की मी जी काही प्रार्थना करणार आहे माझ्या जीवनातील विघ्न, अडचणी, नकारात्मकता, दोष दूर व्हावेत, ते पूर्ण भोलेनाथ तुम्ही दूर करणार आहात. प्रत्येक घराची परिस्थिती वेगळी असते. काहींना सात दिवसात बदल जाणवतो, काहींना एका दिवसात जाणवतो, काहींना पंधरा दिवस लागतात, तर काहींना सहा महिने लागू शकतात. बघा, प्रत्येकाचे कर्म वेगवेगळे आहेत ना, त्यामुळे आपल्याला तितका वेळ तर लागूच शकतो. आता हा उपाय केल्यानंतर अनेक लोकांना अनुभव सांगितले आहेत की घरातली भांडणं कमी झालेत, खर्चावर नियंत्रण आलं, कामात मन लागायलं, अचानक कामं समजा आपल्याला मार्ग दिसू लागले, आर्थिक जी काही समजा आपले अडचणींचा सामना करावा लागत होता त्या सुटायला लागल्या. जे काही समजा आपला व्यवसाय असेल, काही मुलांचं शिक्षण असेल, घरातलं आपलं छोटं मोठं काम असेल, जिथे काही समजा सततचे नुकसान होत होतं, अडचणी येत होत्या, त्या दूर होऊ लागल्या, कुठेतरी सकारात्मकता घरामध्ये दिसू लागली. आता सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला फक्त एवढंच सांगल, महाशिवरात्री फक्त एक रात्र नसून ती स्वतःकडे पाहण्याची, स्वतःत बदल घडवून आणण्याची एक खूप सुवर्ण संधी आहे आणि याच संधीचं आपल्याला सोनं करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे छोटासा उपाय आहे पण आयुष्यात मोठा बदल होणार आहे. म्हणूनच विश्वासाने मन शांत ठेवून श्रद्धेनं शिवलिंगावर काळी मिरे अर्पण करा, तुमच्या जीवनामध्ये भोलेनाथ चमत्कार करतील. अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण ही माहिती जाणून घेतलेली आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.